नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण हिवाळ्यात अतिशय उपयुक्त आणि पौष्टिक असलेली खारीक पावडर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहणार आहोत. शिवाय इथे उन्हाचा अजिबात वापर न करता आणि फ्रीजचा अजिबात वापर न करता अगदी झटपट ही खारीक पावडर तयार होते. ही पावडर तुम्ही लाडू, शिरा किंवा बाळाच्या आहारातही वापरू शकता. ही पावडर फारच शरीरासाठी उपयुक्त आहे. अशा प्रकारे तुम्ही जर बनवून ठेवली तर वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा. खारकेची पूड बनवण्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम खारीक घेतली आहे. कॉटनच्या कपड्याने खारीक अगदी व्यवस्थितपणे पुसून घ्यायची आहे, कारण त्यावर पावडर मारलेली असते, ती पूर्णपणे निघून जावी म्हणून अगदी व्यवस्थितपणे खारीक पुसून घ्यायची आहे. खारीक खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. शिवाय खारकेमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, जे हाडांचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. म्हणून खास करून हिवाळ्यात खारकेचा वापर केला जातो. शिवाय खारीक खाल्ल्याने हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्यही सुधारण्यास मदत होते. खारकेमध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळण्यासही मदत होते. शिवाय यामध्ये व्हिटॅमिन ए असते, जे त्वचेचे आरोग्यही सुधारण्यास मदत करते. खारीक रक्तपेशी योग्य प्रमाणात ठेवण्यात तसेच शरीरातील ऑक्सिजनचा प्रवाह नियंत्रित करण्यास महत्त्वाची भूमिका बजावते. म्हणून खारकेचा खास करून हिवाळ्यात ज्यांना सर्दी खोकला झाला आहे त्यांनी पुरेपूर वापर करावा. पाहू शकता अशा प्रकारे मी अगदी व्यवस्थितपणे खारीक फोडून घेतली आहे. त्याच्यावरील जो देठाचा भाग असतो तो फारच कडक असतो, तो मिक्सर खराब करण्याचे काम करतो. म्हणून अगदी देठाचा भाग व्यवस्थितपणे निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बियाही अगदी व्यवस्थितपणे निवडून घेतल्यावर खारकेचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. त्यानंतर खारकेचे तुकडे व्यवस्थितपणे भाजून थंड करून घेतल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून थोडे थोडे करून अगदी बारीकसर पूड तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे खारकेची पूड स काही मिनिटातच तयार झाली आहे. ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण दोन ते तीन बॅचमध्ये खारकेची पूड तयार करून घेणार आहोत. पाहू शकता सर्व खारकेची पूड मी तयार करून घेतली आहे. किती परफेक्ट अशी खारकेची पूड तयार झाली आहे. यापेक्षा बारीकही तुम्ही पूड तयार करून घेऊ शकता, पण ही पूड मी लाडवामध्ये वापरणार आहे म्हणून मी थोडीशी जाडसर ठेवली आहे. अशा प्रकारे काही मिनिटातच खारकेची पूड मी तयार केली आहे. तुम्ही ही खारकेची पूड वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता, कारण इथे पाण्याचा अजिबात अंश नाही आहे, म्हणून वर्षभर ही पूड आरामात टिकते. कशाहीमध्ये, शिऱ्यामध्ये किंवा दुधामध्ये मुलांना अशा प्रकारे खारकेची पूड घालून ते देऊ शकता. जे डायबिटीज पेशंट आहे त्यांच्यासाठीही खारकेची पूड.